नमस्कार, मी अनिल जाधव, तुम्ही बघताय आपलं Agrowon. राज्य सरकारनं अखेर हमीभावानं हरभरा खरेदीला मंजुरी दिली आहे. आजपासून शेतकऱ्यांची नोंदणी सुरू झाली तर एक एप्रिलपासून प्रत्यक्ष खरेदी सुरू होणार आहे. यामुळं शेतकऱ्यांना काहीसा आधार मिळाला आहे, कारण गेल्या एक महिन्यापासून हरभऱ्याचा भाव हा बाजारामध्ये हमीभावापेक्षा किमान सहाशे ते सातशे रुपयांनी कमी आहे. आता शेतकऱ्यांना हमीभावाचा एक आधार निर्माण झाला आहे आणि शेतकऱ्यांनी जे शेतकरी पुढच्या दोन महिन्यांमध्ये हरभरा विक्रीचं नियोजन करतायत त्या शेतकऱ्यांनी हमीभावापेक्षा कमी दरामध्ये हरभरा विक्री करू नये असं आवाहन अभ्यासकांनी केलं आहे. आता गेल्या एक महिन्यापासून हरभऱ्याचा बाजारभाव हमीभावापेक्षा किमान सहाशे ते सातशे रुपयांनी कमी झाला हे तुम्हाला सुरुवातीला सांगितलंय, परंतु हे भाव कमी होण्यासाठी सरकारचं धोरण प्रामुख्यानं जबाबदार आहे. आता शेतकऱ्यांसह सगळ्यांनाच माहिती होतं की फेब्रुवारीपासून टप्प्याटप्प्यानं देशातल्या बाजारामध्ये शेतकऱ्यांचा हरभरा दाखल होणार आहे. मार्च महिन्यामध्ये आवकेचा दबाव वाढणार आहे. एप्रिलमध्ये मोठ्या प्रमाणात हरभरा बाजारामध्ये उपलब्ध असेल आणि याचा दबाव साहजिकच दरावर येईल, म्हणजेच देशामध्ये मुबलक प्रमाणात हरभरा उपलब्ध असेल. परंतु या परिस्थितीमध्ये देखील सरकारनं अशी काही धोरणं आखली, असे काही निर्णय घेतले की ज्यामुळं हरभऱ्याचे बाजार आणखीन कमी व्हायला मदत झाली आहे. त्यातला महत्त्वाचा निर्णय म्हणजे पिवळ्या वाटाण्याच्या मुक्त आयातीला दिलेली मुदतवाढ. आता पिवळ्या वाटाण्यामुळं हरभरा दराचं काय झालं याचा अनुभव आपण मागच्या काही महिन्यांमध्ये घेतलेलाच आहे. पिवळा वाटाणा हरभऱ्याला पर्याय म्हणून मोठ्या प्रमाणात वापरला जातो. पिवळा वाटाण्यामुळं हरभऱ्याची मागणी कमी होते, त्यामुळे साहजिकच दर कमी होतात. हे समीकरण आपल्या सर्वांना माहीतच आहे. परंतु सरकारनं ऐन शेतकऱ्यांचा हरभरा बाजारात दाखल होण्याच्या काळामध्येच पिवळ्या वाटाण्याच्या मुक्त आयातीला तीन महिन्यांची मुदतवाढ दिली होती. सरकारनं परिपत्रक काढून एकतीस मे पर्यंत पिवळ्या वाटाण्याची आयात मुक्त ठेवलेली आहे. म्हणजेच ज्या काळामध्ये आपले शेतकरी हरभरा विकणार आहे नेमकं त्याच काळामध्ये पिवळा वाटाणा देखील मुक्तपणे देशामध्ये आयात होणार आहे. आता साहजिकच याचा दबाव दरावरती आला आणि बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या हरभऱ्याच्या आवकेचा दबाव वाढण्याआधीच सरकारच्या या धोरणामुळं हरभऱ्याचे बाजारभाव हमीभावापेक्षा किमान सहाशे ते सातशे रुपयांनी कमी झाले आहेत. आता हरभऱ्याची मुक्त आयात देखील एकतीस मार्चपर्यंत खुली आहे. म्हणजेच पुढच्या दोन तीन दिवसांमध्ये सरकार नेमकं काय निर्णय घेतं, म्हणजेच मुक्त आयातीला मुदतवाढ देतं की मुक्त आयात एकतीस मार्चलाच बंद करतं हे आपल्याला कळेलच. परंतु थोडक्यात सरकारच्या धोरणामुळं हरभऱ्याचे भाव मोठ्या प्रमाणात पडलेले आहेत. आता एकीकडे हरभऱ्याचे भाव पडलेले असताना दुसरीकडे मात्र केंद्र सरकारनं केवळ हरभऱ्याची खरेदी जाहीर केली, परंतु राज्य सरकारनं त्याला प्रत्यक्ष मंजुरी दिली नव्हती. आता देशभरामध्ये जवळपास नऊ राज्यांमध्ये हरभऱ्याच्या खरेदीला मंजुरी देण्यात आली होती. त्यामध्ये मध्य प्रदेश आहे, महाराष्ट्र आहे, कर्नाटक आहे, गुजरात आहे, म्हणजे ज्या ज्या राज्यांमध्ये हरभऱ्याचं उत्पादन होतं त्या सगळ्या राज्यांमध्ये अशी मंजुरी देण्यात आली. आपल्या शेजारच्या मध्य प्रदेशामध्ये पंचवीस मार्चपासून प्रत्यक्ष खरेदी सुरू देखील झाली होती, तर कर्नाटकमध्ये तेवीस जानेवारीपासूनच खरेदीला मंजुरी देऊन टाकली होती. म्हणजेच कर्नाटकनं सगळ्यात आधी मंजुरी दिली, त्यानंतर मध्य प्रदेशने दिली. या दोन राज्यांमध्ये खरेदीला परवानगी दिली, खरेदीची प्रक्रिया सुरू झाली. परंतु महाराष्ट्रामध्ये बाजारभाव एवढा मोठ्या प्रमाणात पडून देखील सरकारनं तसा निर्णय घेतला नव्हता.
आज आता अखेर सरकारनं खरेदीला मंजुरी दिली आहे. राज्यात जवळपास सात लाख आठ हजार टनांची खरेदी केली जाणार आहे आणि त्यासाठीची नोंदणी जी आवश्यक आहे त्या नोंदणीला आजपासूनच परवानगी देण्यात आली आहे. आता राज्यामध्ये जी काही खरेदी होणार आहे त्यासाठी खरेदी केंद्र देखील सुरू करण्यात आलेले आहे आणि शेतकऱ्यांची आजपासूनच नोंदणी होईल आणि खरेदीची प्रक्रिया सुरळीतपणे चालू राहील यासाठी सरकारनं सगळी खबरदारी घेतली असं पणन विभागानं कळवलेलं आहे. आपण हरभरा दराचा जर विचार केला तर सध्या बाजारामध्ये हरभऱ्याला भाव मिळतोय चार हजार आठशे पासून ते पाच हजार रुपयांपर्यंत आणि यंदा सरकारनं हरभऱ्याला हमीभाव जाहीर केला आहे पाच हजार सहाशे पन्नास रुपये, म्हणजेच कमीत कमी सहाशे ते सातशे रुपये सध्या शेतकऱ्यांना कमी भाव मिळतोय. आता सरकारनं खरेदीला मंजुरी दिली आहे, प्रत्यक्ष खरेदी एक एप्रिलपासून सुरू होणार आहे, नोंदणी सुरू झालेली आहे. याचा एक आधार बाजाराला मिळू शकतो, म्हणजे खुल्या बाजारामध्ये देखील हरभऱ्याची आवक काही प्रमाणात कमी होऊ शकते आणि त्यामुळं साहजिकच खुल्या बाजाराला देखील आधार मिळू शकतो. पण शेतकऱ्यांना एक पर्याय उपलब्ध झाला आहे की म्हणजे ज्या शेतकऱ्यांना लगेच हरभरा विकायचा आहे त्या शेतकरी हमीभावानं हरभरा विकू शकतात, म्हणजे कमीत कमी पाच हजार सहाशे पन्नास रुपये हा भाव शेतकऱ्यांना मिळू शकतो. आता अभ्यासकांचं असं म्हणणं आहे की जे शेतकरी पुढच्या दोन महिन्यांमध्ये हरभरा विक्रीचं नियोजन करतायत त्या शेतकऱ्यांनी आता किमान हमीभावानं तरी विक्री करण्याचा निर्णय घ्यावा. म्हणजे जर सरकारकडे नोंदणी करून ठेवली तर शेतकऱ्यांना एक पर्याय उपलब्ध असेल आणि शेतकरी कमीत कमी हमीभावानं म्हणजे पाच हजार सहाशे पन्नास रुपयांना आपला हरभरा विकू शकतील. आणि शेतकऱ्यांनी किमान हमीभावामध्ये आपल्या हरभऱ्याची विक्री करावी की जेणेकरून खुल्या बाजारामध्ये जे कमी भावामुळे जे नुकसान होणार आहे ते नुकसान टाळता येईल. आता एप्रिलनंतर म्हणजे मे महिन्यात किंवा मे महिन्याच्या मध्यानंतर बाजारामध्ये जसे हरभऱ्याची आवक कमी होत जाईल तसं तसा दराला देखील आधार मिळत जाईल, परंतु त्यावेळी देखील नेमकं सरकारचं धोरण काय राहतं हे देखील पाहावं लागेल. कारण सरकारनं आता जसं सुरुवातीला सांगितलं की एकतीस मार्चपर्यंत म्हणजे पुढच्या तीन चार दिवस दिवसापर्यंत एकतीस मार्चपर्यंत सरकारनं हरभऱ्याची मुक्त आयात कायम ठेवलेली आहे, म्हणजे एकतीस मार्चपर्यंत मुक्त आयातीची मुदत आहे. तसंच पिवळ्या वाटाण्याची मुक्त आयात ही एकतीस मेपर्यंत असणार आहे. आता एकतीस मे नंतर जर सरकारनं हा धोरण कायम ठेवलं नाही, म्हणजेच पिवळ्या वाटाण्याची मुक्त आयात जर बंद केली, पिवळ्या वाटाण्याच्या मुक्त आयातीवर जर शुल्क लावलं तर साहजिकच याचा बाजाराला आधार मिळेल, खुल्या बाजारामध्ये दर वाढण्याला मदत होईल, कारण दुसरीकडं खुल्या बाजारातील आवक देखील कमी कमी होत जाईल. आणखीन एक महत्त्वाची बातमी आहे म्हणजे बाजारामध्ये अशी चर्चा आहे की सरकार एकतीस मार्च नंतर हरभऱ्याच्या आयातीवर दहा टक्के शुल्क लावण्याचा विचार करत आहे. आता सरकार विचार करत आहे, परंतु सरकारचं जर प्रत्यक्ष आपण धोरण पाहिलं तर सरकार खरंच असा निर्णय घेईल का याविषयी थोडीशी शंकाच आहे. कारण काही करून सरकारला कडधान्याचे त्यातल्या हरभऱ्याचे भाव कमी ठेवायचे, कारण सरकारला खरेदी करायची आहे. आता जोपर्यंत बाजारामध्ये सहाशे ते सातशे रुपये दर कमी असणार नाही तोपर्यंत शेतकरी हमीभावानं हरभरा देणार नाही हे सरकारला देखील माहिती होतं आणि सरकारनं कडधान्याचे भाव त्यासाठीच पाडले असं देखील काही अभ्यासकांचं म्हणणं आहे.
आता या परिस्थितीमध्ये सरकारनं जेव्हा हरभराचे बाजारभाव मोठ्या प्रमाणात पाडले तेव्हा शेतकऱ्यांकडे देखील या परिस्थितीमध्ये एकच पर्याय असतो, तो म्हणजे एकतर हमीभावानं हरभरा विकणं किंवा दरवाढीची वाट पाहणं. आता प्रत्येक शेतकऱ्याला दरवाढीची वाट पाहत थांबणं आवश्यक नसतं. आता नेमके दरवाढीच्या काळामध्ये की जेव्हा आपण अपेक्षा करतो की दर वाढतील त्या परिस्थितीमध्ये सरकार नेमकं काय निर्णय घेणार, काय धोरण घेणार, त्याचा देखील परिणाम होऊ शकतो. म्हणजे नेमके दर कधी वाढतील हे सरकारच्या धोरणावर देखील अवलंबून असेल. आता जे शेतकरी पुढच्या दोन तीन महिन्यांमध्ये विक्रीचं नियोजन करतात, किमान दोन महिने तरी त्या शेतकऱ्यांनी हमीभावानं विक्रीचा निर्णय घ्यावा, म्हणजे कमीत कमी हमीभावापेक्षा कमी दरामध्ये हरभऱ्याची विक्री करू नये असं देखील अभ्यासकांचं म्हणणं आहे. आता एकंदरीतच हरभरा बाजारामध्ये पुढच्या टप्प्यात ज्या काही घडामोडी घडतील आणि त्याचा आपल्या दरावरती जो परिणाम होईल त्याचा आपण आढावा घेतच राहू. आता एकंदरीतच आपल्या जवळच्या बाजारामध्ये हरभऱ्याला सध्या काय भाव मिळतो आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसंच रोज सायंकाळी आठ वाजता मार्केट इंटेलिजन्स या सेगमेंटमधून आपण शेतीमालाचा बाजारभाव, सरकारचे धोरणं यांचा आढावा घेत असतो. त्यासाठी आपल्या ॲग्रोवनच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी लाईक आणि शेअर करायला विसरू नका.